तर बघा काय बातमी आहे. सरकारने आठवा वेतन आयोग स्थापन केल्यापासून खास करून निवृत्त वेतनधारकांमध्ये बरेच गैरसमज पसरले आहेत. वेतनात किती वाढ होणार, महागाई भत्ता किती वाढणार अशी चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर निवृत्त लोकांना आपल्या वेतनात महागाई भत्ता लागू होईल का हा प्रश्न पडला आहे. सुधारित वेतन श्रेणी ही अर्थविषयक विधेयक दोन हजार पंचवीस अंतर्गत लागू होणार आहे आणि या कायद्याची काही कलम अखेर सरकारने एका हिटमध्ये उघड केली आहे. त्यात निवृत्तीवेतनधारकांच्या प्रश्नांना उत्तर दिले आहे. केंद्र सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना अर्थविषयक विधेयक दोन हजार पंचवीसच्या अंमलबजावणीनंतर निवृत्तीनंतर मिळणारे फायदे बंद होतील अशी एक बातमी व्हॉट्सअपवर आणि इतर सोशल मीडियावर पसरली आहे. त्यात त्या त्यावर पत्र सूचना कार्यालयाने एक <clears throat> फॅस फॅक्ट चेक अहवाल बनला आहे बनवला आहे. निवृत्त लोकांना निवृत्तीवेतन मिळणारे महागाई भत्ता व वेतनवाढीसारखे फायदे इथून पुढे बंद होतील असा या संदेशात म्हटलं आहे. पण संदेश नि हा निकाल खोटा आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना इतर कर्मचाऱ्यांसारखेच फायदे मिळतील. फक्त चुकीची कर वागणूक किंवा सरकारची केलेली फसवणूक या दोनच गोष्टीमुळे फायदे बंद होऊ शकतील. अशा प्रकारची आधी कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं या अहवालात म्हटलं आहे. निवृत्तीवेतन दोन निवृत्तीवेतन दोन हजार एकवीसच्या नियमानुसार एखाद्या सरकारचा कर्मचारी चुकीच्या वागणुकीमुळे निलंबित अथवा निष्कासित झाला असेल तर फायदे बंद होतील असं सरकारने यावर स्पष्ट केलं आहे. याच मुद्द्यावर यापूर्वी मे दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने एक पत्र जारी केलं आहे आणि त्यात अशा प्रकारचं स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. त्याच प्र पत्रकाचा दाखला पुन्हा एकदा केंद्राने दिला आहे. वेतन रचनेतील <laughs> महागाई भत्ता एक महत्त्वाचा घटक आहे. माणसाचे दैनंदिन खर्च वाढतात, जीवनमानाचा खर्च वाढतो, त्याचप्रमाणे त्याला पगारवाढ देण्याची सोय आहे. सरकारी कर्मचाऱ्याच्या वेतनात दैनंदिन खर्च किंवा जीवनमान होणारा खर्च असा एक घटक असतो आणि देशाच्या महागाई दराशी तो निगडीत असतो. मूलभूत सेवांचे खर्च वाढतात तसे त्या भत्त्याची सुधारणा केली करण्यात येते. साधारणपणे सरकारी कर्मचाऱ्याच्या पगारात मूळ वेतन, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता, इतर भत्ते आणि निवृत्ती निधी या यांचा बनलेला असतो. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.